यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत महाविकास आघाडीमधल्या पेचाबाबत. मित्र हो, लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने भरघोस यश मिळवलं. महाविकास आघाडीमध्ये या यशामुळे उत्साहाचं वातावरण होतं आणि अजूनही आहे, ते संपलंय असं मी म्हणत नाही. मात्र लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीपुढे जी आव्हानं होती त्यापेक्षा जास्त आव्हानं विधानसभा निवडणुकीत असणार आहेत हे आता जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा संघर्ष नरेंद्र मोदींशी आणि अमित शहांशी होता, थेट दिल्लीकरांशी होता. इथे महाविकास आघाडीचा संघर्ष महायुतीशी तर आहेच, पण आपल्याच आघाडीतल्या विविध नेत्यांच्या महत्वाकांक्षांची सुद्धा आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाविकास आघाडीत जागा वाटपाची फारशी भांडणं झाली नव्हती. म्हणजे जागा वाटपाचे वाद झाले ते वंचित बहुजन आघाडीमुळे, त्यांच्यासोबत वाटाघाटी करताना वेगवेगळी नाटकं झाली. परंतु महाविकास आघाडीतले जे मूळचे तीन पक्ष होते, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, यांच्यामध्ये फारशी कुरबुर झाली नव्हती. बरोबर आहे, सांगलीसारख्या एका जागेवर उद्धव ठाकरेंनी चुकीचा निर्णय घेतल्यामुळे वाद निर्माण झाला, तो त्यांनी घ्यायला नको होता, हे आता तेही मान्य करतात. मात्र फार मोठा वादविवाद झाला नव्हता. त्यापेक्षा जास्त वाद, जास्त रस्सीखेच ही महायुतीमध्ये झाली होती. पण यावेळी महाविकास आघाडीचं जागा वाटप अजूनही झालेलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण, या प्रश्नाचं उत्तरही मिळालेलं नाही. किंबहुना महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण होणार यावरून अंतर्गत पडद्यामागे एक रस्सीखेच चालू आहे आणि या प्रश्नावरून वातावरण चिघळतं की काय अशी भीती वाटण्यासारखी परिस्थिती आहे. तुम्हाला आठवत असेल, आठ दिवसापूर्वी, म्हणजे माझ्या स्मरणात जर बरोबर असेल तर सोळा ऑगस्टला मुंबईच्या षण्मुखानंद सभागृहामध्ये महाविकास आघाडीचा मेळावा झाला होता. या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे सांगितलं होतं की विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण हे शरद पवारांनी किंवा काँग्रेसच्या नेत्यांनी ठरवावं, जो कोणी मुख्यमंत्री ठरेल त्याला मी पाठिंबा देईल.
उद्धव ठाकरे यांनी हे काही फारशा सरळपणे सांगितलं होतं अशातला प्रकार नाही, निस्वार्थीपणे सांगितलं होतं अशातला प्रकार नाही. त्यांनी टाळ्या जरूर मिळवल्या, यामध्ये मात्र राजकीय खेळी होती. महाविकास आघाडीने आपल्याला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून जाहीर करावं ही उद्धव ठाकरेंची इच्छा आता कुठेही लपून राहिलेली नाही. शिवसैनिकांचे सुद्धा हेच मत आहे की उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीतले सर्वात लोकप्रिय नेते आहेत, त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा चेहरा त्यांनाच करायला हवं. काँग्रेसला हे अजिबात मान्य नाही. पृथ्वीराज चव्हाणांनी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा अजून ठरलेला नाही असं स्पष्टपणे सांगितलंय. नाना पटोलेंच्या मनातली महत्वाकांक्षा जागवली गेली आहे, तेही मुख्यमंत्रीपदाची स्वप्न बघतायत. शरद पवारांनी मात्र अगदी वेगळा मार्ग निवडलेला आहे. आजपर्यंत त्यांनी जाहीर केलं नव्हतं, पण दोन दिवसापूर्वी त्यांनी जाहीर केलं की आपल्या पक्षाचा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा मुख्यमंत्री पदावर कुणाचा कसलाही दावा नाही, कोणताही दावा नाही. आपल्या पक्षात मुख्यमंत्री पदाचं स्वप्न कुणीही पाहत नाही असं म्हणून त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. आपण स्वतः ते बाजूला झाले. शरद पवारांची भूमिका लोकसभेच्या निवडणुकीपासून स्पष्ट आहे की महायुतीला हरवणं, भारतीय जनता पक्षाला हरवणं हे माझं मुख्य ध्येय आहे. त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार, किती खासदार निवडून येणार, किती आमदार निवडून येणार या गोष्टी माझ्यासाठी महत्त्वाच्या नाही आहेत. भाजप प्रणित आघाडीला नेस्तनाबूत करणं हेच आपलं काम आहे असं शरद पवार पहिल्यापासून सांगतायत. त्यामुळे त्यांनी लोकसभेच्या जागा वाटपाच्या वेळेला फारशी खळखळ केली नाही. दहा जागाच त्यांनी घेतल्या त्यांच्या पक्षाने आणि आठ जागा निवडून आल्या, त्यामुळे त्यांचा स्ट्राईक रेट सगळ्यात जास्त होता. काँग्रेसच्या बाबतीत असं काही नव्हतं. काँग्रेसने सतरा जागा कबूल केल्या लोकसभेला, मात्र त्यापेक्षा जास्त जागा आपल्याला मिळायला पाहिजे होत्या असं त्यांचं मत होतं. उद्धव ठाकरेंना एकवीस जागा मिळाल्या होत्या, त्या जास्त आहेत असं अशी तक्रार काँग्रेस नेते खाजगीतही करत होते. यावेळेलाही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा, दोन प्रश्न आहेत. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा महाविकास आघाडीला असावा का की मुख्यमंत्र्यांची निवड विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर व्हावी, हा एक प्रश्न आहे ज्याचं उत्तर महाविकास आघाडीला द्यावं लागेल. कारण महायुतीने आपण कुणाच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवणार हे जाहीर केलेलं आहे. एकनाथ शिंदे हेच आमचे नेते असणार असं देवेंद्र फडणवीसांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा नेता कोण हा प्रश्न महायुतीचे नेते वारंवार विचारतायत आणि विचारत राहणार आहेत. कारण जर नेत्याशिवाय निवडणूक महाविकास आघाडीने लढवली तर महायुतीला एक मुद्दा मिळणार आहे टीका करायला. आणि जर महाविकास आघाडीने उद्धव ठाकरेंना आपला नेता केलं नाही तर एकनाथ शिंदेंना अधिक बळ मिळणार आहे, कारण उद्धव ठाकरेंवर सुद्धा महाविकास आघाडीचा विश्वास नाही असा प्रचार ते करू शकतात. दुसऱ्या बाजूला जे लोक आणखी एक मुद्दा मांडतायत त्यांच्या मते एकनाथ शिंदे जर महायुतीचे नेते असतील तर महाविकास आघाडीने उद्धव ठाकरेंना जर नेता केलं तर थेट संघर्ष होईल, दोघांचं बलाबल नेमकं काय आहे याची पडताळणी होईल आणि विधानसभा निवडणुकीत हे स्पष्ट होईल की उद्धव ठाकरे पुढे आहेत की शिंदे पुढे आहेत. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे पुढे राहिलेले आहेत याविषयी काही शंका नाही. उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे याविषयी लोकांच्या मनात शंका नाही. पण दोघं जर एकमेकासमोर उभे राहिले तर त्याचा निवडणुकीवर एक सकारात्मक परिणाम होऊ शकतो, काही जणांच्या मते नकारात्मक परिणाम होऊ शकतो. याचं कारण उद्धव ठाकरेंना जर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा केलं तर जरी ते लोकप्रिय असले तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे लोक, त्यांचे कार्यकर्ते तेवढ्या उत्साहाने काम करतील का, हा खरा प्रश्न आहे. काँग्रेसवाल्यांचं म्हणणं स्पष्ट आहे, काँग्रेसला लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतला घटक पक्ष म्हणून सर्वाधिक जागा मिळाल्या, अपेक्षेपेक्षा जास्त जागा मिळाल्या. काँग्रेस ही विकेस्ट लिंक होती, हे मी तुम्हाला पूर्वीच सांगितलेलं आहे. काँग्रेसला किती जागा मिळतील, सहा सात आठ जागा मिळतील का, तर त्याच्या पलीकडे कितीतरी जागा काँग्रेसला मिळाल्या आणि काँग्रेसवाल्यांच्या हातात जणू लॉटरीच लागली असं म्हणायला पाहिजे. तेव्हापासून काँग्रेसवाल्यांचा आत्मविश्वास वाढला आणि त्यांना असं वाटायला लागलं किंवा तो समज त्यांचा काही चुकीचा नाही आहे की विदर्भ आपल्याकडे पुन्हा आलेला आहे. दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये विदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाने मोठी मुसंडी मारली होती, काँग्रेस नेस्तनाबूत झालं होतं. पण यावेळेला विदर्भामध्ये लोकसभा निवडणुकीतच काँग्रेसने मोठी मुसंडी मारली आणि ते स्पष्टपणे दिसत होतं. काँग्रेसने विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र आणि काही प्रमाणात मराठवाडा या तिन्ही भागामध्ये विभागामध्ये चांगली कामगिरी केली, प्रभावी कामगिरी केली. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसवाल्यांना असं वाटतंय की आपल्याला जर महाराष्ट्रात एकूण विदर्भात जास्त जागा मिळतील, मराठवाड्यात जास्त जागा मिळतील, खानदेशातही आपली परिस्थिती सुधारेल, मुंबई, ठाणे, कोकण आणि उत्तर महाराष्ट्र सोडून इतर ठिकाणी आपली परिस्थिती सुधारेल असं काँग्रेसवाल्यांना वाटतंय. आणि आपल्या जागा ज्या मुळात गेल्या वेळी चव्वेचाळीस होत्या, ज्या आता काही जण खासदार झाल्यामुळे, काही जण निवृत्त झाल्यामुळे सदतीस झालेल्या आहेत, या जागा वाढून जवळजवळ साठ पासष्टच्या घरात जातील आणि त्या भारतीय जनतापेक्षा जास्त हो असतील असं काही सर्वे सांगतायत. काँग्रेसवाल्यांनाही वाटतंय की साठ पासष्टच्या घरात किंवा त्याहीपेक्षा जास्त जागा आपल्याला मिळू शकतात.
मग अशा परिस्थितीत उद्धव ठाकरेंकडे जर जास्त जागा नसतील तर काँग्रेसने उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून का मान्य करावं हा प्रश्न काँग्रेसवाले विचारतात, महाराष्ट्रातले काँग्रेसवाले. काँग्रेस हायकमांडची भूमिका जी आहे ती सामंजस्यांची आहे, लक्षात ठेवा. मध्यंतरी उद्धव ठाकरे जेव्हा दिल्लीला गेले तेव्हा या प्रश्नावर निश्चितपणे चर्चा झाली आणि त्याच वेळेला काँग्रेस हायकमांडने म्हणजे मल्लिकार्जुन खर खरगे, राहुल गांधी, सोनिया गांधी यांनी महाविकास आघाडीच्या प्रचाराचं नेतृत्व उद्धव ठाकरेंनी करावं असे संकेत दिले. म्हणूनच सोळा ऑगस्टच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत म्हणजे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचा जो मेळावा झाला त्यामध्ये उद्धव ठाकरेंनी पुढाकार घेतला होता आणि त्यानंतर काही दिवसांनी राजीव गांधींच्या निमित्ताने काँग्रेसची जी सभा झाली त्यामध्ये उद्धव ठाकरेंचं मोठ्या प्रेमाने स्वागत करण्यात आलं. लक्षात घ्या, काँग्रेसचे कार्यकर्ते उद्धव ठाकरेंच्या प्रचारामुळे आपल्याला बळ मिळाला हे अमान्य करत नाही आहेत. हा हा जो मतभेद आहे तो नेत्यांमधला आहे. नाना पटोलेंच्या मनामध्ये मी म्हटलं त्याप्रमाणे महत्वाकांक्षा जागवली गेली आहे. बाळासाहेब थोरात ज्येष्ठ नेते आहेत, पृथ्वीराज चव्हाणही पुन्हा मुख्यमंत्री व्हायला मिळालं तर त्यांना व्हायचं नाही अशातला प्रकार नाही. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांना असं वाटतंय की शिवसेनेमुळे आपलं बळ वाढतंय, मुंबईमध्ये सुद्धा बळ वाढतंय, इतर ठिकाणी सुद्धा बळ वाढतंय. नाहीतर प्रॉब्लेम असा आहे की काँग्रेसकडे महाराष्ट्रभर भी फिरून वातावरण निर्मिती करेल, प्रचाराची धुरा सांभाळेल असा एकही नेता नाही. हे मान्य केल्यावर सुद्धा काँग्रेसचे नेते जर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद द्यायला तयार नसतील तर शिवसेना ते मान्य कसं करेल? तुम्हाला प्रचार उद्धव ठाकरेंनी करायला हवा आहे, कारण महाविकास आघाडीच्या प्रचाराची सूत्र उद्धव ठाकरेंकडेच असणार आहे. शरद पवारांनी स्पष्ट सांगितलं आहे, मुख्यमंत्रीपदाच्या स्पर्धेत मी नाही, माझ्या पक्षाचा कोणीही माणूस नाही. शरद पवार काय फार आक्रमक प्रचार करतात, पण त्यांचा गुडविल आहे, हे लक्षात घ्या. त्यांचा त्यांची त्यांचं जे काम आहे, त्यांचं जे मोठं गुडविल आहे, भाजपबरोबर आजपर्यंत गेले नाहीत अशी जी त्यांची प्रतिमा आहे त्याचा उपयोग महाविकास आघाडीला होतोय. आणि मैदानामध्ये ते जे समीकरणं मांडतात, आज बघा शरद पवारांच्या पक्षामध्ये भारतीय जनता पक्षातून माजी काँग्रेसवाले सगळे येत आहेत. शरद पवारांनी हे आपलं चक्र चालू केलेलं आहे महायुतीला धक्का द्यायला, पण प्रत्यक्ष प्रचार महाराष्ट्रभर पॅन महाराष्ट्र नेतृत्व म्हणून उद्धव ठाकरेच करतायत, हे लक्षात घ्या. त्यामुळे उद्धव ठाकरेंची अपेक्षा असेल की आपलं नाव मुख्यमंत्रीपदासाठी निश्चित करावं निवडणुकीच्या आधी. ज्या पक्षाचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री असं करू नये. पूर्वी त्यांचा या बाबतीतला अनुभव वाईट आहे. काही जण असं म्हणतात की किमान बंद दाडा दाराआड तरी हा निर्णय घ्यावा असं उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीतल्या नेत्यांना सांगितलंय. पण याबाबतचाही अनुभव वाईट आहे. बंद दाराआड जो निर्णय झाला होता उद्धव ठाकरेंचा अमित शहांबरोबर, अमित शहानी दगा दिला असा आरोप करत उद्धव ठाकरेंनी भाजपबरोबरची युती तोडली होती. त्यामुळे बंद दाराआड काही खरं नाही, जे काय व्हायचं ते जाहीरपणे व्हावं लागेल. पण जोपर्यंत काँग्रेसचे नेते उद्धव ठाकरेंना उद्धव ठाकरेंचा चेहरा मुख्यमंत्री म्हणून मान्य करत नाहीत तोपर्यंत हे होणार नाहीत, हे लक्षात घ्या. मित्रो, सगळ्यात गमतीची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्र पातळीवरच्या म्हणजे महाराष्ट्राच्या काँग्रेसच्या नेत्यांमध्ये याविषयी मतभेद असले उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्यांविषयी तरी काँग्रेस हायकमांडची भूमिका थोडीशी वेगळी आहे. मी मगाशी म्हटलं समंजस भूमिका आहे. या प्रश्नावर काँग्रेस आणि शिवसेनेचे संबंध ताणले जाता कामा नयेत, कारण पुढे सुद्धा मुंबई महापालिकेबरोबर इतर महापालिकांच्या निवडणुका आहेत, तिथेही शिवसेनेबरोबरची युती आपल्याला फायद्याची ठरेल असं काँग्रेसच्या हायकमांडचं म्हणणं आहे. त्यामुळे हा मुद्दा आपण सोडवू जरूर, तर निवडणुकीनंतर सोडवू किंवा उद्धव ठाकरेंनी फारच आग्रह धरला तर निवडणुकी आधी सुद्धा सोडवावा लागेल. प्रश्न असा आहे, हायकमांड काय विचार करताय? आज हायकमांडचा उद्धव ठाकरेंवर विश्वास आहे, त्यांनी प्रचाराची सूत्र हातात घ्यावीत आणि पुढाकार घ्यावा असं हायकमांडचं म्हणणं आहे. ते झालंय सोळा ऑगस्टच्या मीटिंगमध्ये. यानंतर महाराष्ट्र काँग्रेसमधले नेते हायकमांडवर किती दबाव टाकू शकतात की उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करू नका म्हणून. पुन्हा काँग्रेसकडे पॅन महाराष्ट्र नेताच नाही. नाना पटोले काही महाराष्ट्रभर फिरून वातावरण निर्मिती करू शकत नाहीत. कार्यकर्त्यांना विदर्भातल्या काही जिल्ह्यातल्या सोडून इतर कार्यकर्त्यांना प्रेरणा देऊ शकत नाही. बाळासाहेब थोरात सौम्य आहेत, ते ज्येष्ठ आहेत, परंतु लोकप्रिय नेते अजिबात नाहीत. पृथ्वीराज चव्हाणांची अवस्था तर आपल्याला माहिती आहे, कराडमधून निवडून येणं हीच त्यांची प्रायोरिटी राहिलेली आहे. ते काय, ते एक विचारवंत नेते असतील, सी ई ओ म्हणून त्यांची कौशल्य असतील, परंतु ते काही लोकप्रिय नेते नव्हे. तेव्हा काँग्रेसकडे दुसऱ्या फळीचे अनेक चांगले संघटक नेते आहेत, पूर्वी मी म्हटल्याप्रमाणे, परंतु त्यांना मुख्यमंत्री पदापर्यंत जाण्यासाठी अजून काही वर्ष थांबावं लागेल. उदाहरणार्थ सतेज पाटील आहेत, यशोमती ठाकूर आहेत, यांना काही वर्ष थांबावं लागेल. आज त्यांना मुख्यमंत्री पदावर दावा करता येणार नाही. तेव्हा काँग्रेसला जर शेवटी हायकमांडच्या म्हणण्याप्रमाणे उद्धव ठाकरेंनाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा करावा लागलं तर मला आश्चर्य वाटणार नाही. पण सध्या तरी हा प्रश्न न सुटल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये खदखद आहे.
हा प्रश्न फार लांबला तर एकूणच वातावरण चिघळेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांनी ते सांगून टाकलंय आपला काही संबंध नाही, आपल्याला हे नकोच आहे. त्यामुळे काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांनी हा प्रश्न स्थानिक पातळीवर सोडवला नाही तर तो हायकमांडकडे जाईल आणि तिथेच त्याची सोडवणूक करावी लागेल. नाहीतर निवडणुकीपूर्वी फार समस्या निर्माण होतील महाविकास आघाडी. हे मी सांगत असताना महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाबाबत फार चांगलं वातावरण आहे अशातला प्रकार नाही, हे लक्षात घ्या. महायुतीमध्ये सुद्धा जरी एकनाथ शिंदेचं नाव जाहीर केलं असलं तरी निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होतील असं कुणीही मानत नाहीये. आता जाहीर केलंय याचं कारण काही जाणकार असं मानतायत की जर पराभव झाला तर त्याची जबाबदारी एकनाथ शिंदेच्या गळ्यात टाकता येईल. भारतीय जनता पक्षाच्या संघ परिवारातल्या लोकांचं असं म्हणणं आहे यावेळेला आपला पराभव होण्याची शक्यता जास्त आहे. जर फडणवीसांना नेतृत्व दिलं तर फडणवीस कायमचे बदनाम होऊन जातील, त्यामुळे याची जबाबदारी शिंदेच्याच गळ्यात टाकावी. अजित पवार तर मुख्यमंत्री होण्याचा प्रश्नच नाहीये. अजित पवार निवडणुकीपर्यंत महायुतीमध्ये राहतील, नंतर काय करतील हे कोणीच सांगू शकत नाही. त्यांचे अर्धे लोक निवडणुकीआधी शरद पवारांकडे परत येतील असा अंदाज आहे. सुरुवात झालेली आहे. निवडणुकीनंतर स्वतः अजित पवार कुठे जातात हे त्यांना किती जागा मिळतात यावर ठरेल. पण अजित पवारांना वीस पेक्षा वीस पंचवीस म्हणा फार तर जास्त जागा मिळतील असं वाटत नाही. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत मुख्यमंत्री होण्याचं अजित पवारांचं स्वप्न काय साकार होणार नाही. जर भारतीय जनता पक्षाला सगळ्यात जास्त जागा मिळाल्या महायुतीमध्ये तर एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करण्याइतका उदारपणा भारतीय जनता पक्षाचे नेते दाखवतील असं मला वाटत नाही. भाजप नेहमी आपल्या मित्रपक्षांचा उपयोग करून घेतो. एकनाथ शिंदेंचा पुरेपूर उपयोग त्यांनी करून घेतलेला आहे. जर त्यांना असं दिसलं की निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेंचा फारसा उपयोग नाही तर एकनाथ शिंदेना बाजूला सारून महाराष्ट्र भाजपचं नेतृत्व दुसऱ्या एखाद्या नेत्याकडे द्यायला भाजप कमी करणार नाही. देवेंद्र फडणवीसांकडे सुद्धा हे नेतृत्व जाणार नाही असं मला वाटतं. देवेंद्र फडणवीसांना काही ना काही निमित्त करून दिल्लीला नेण्यात येईल किंवा संघटनात्मक काम ने देण्यात येईल आणि इथे महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्रीपदाचा प्रश्नच राहत नाही. महायुतीला विरोधी पक्ष म्हणून काम करावं लागेल, ते कोण करणार हे भाजपचं हायकमांड ठरवेल. म्हणजे तिथेही शिंदेना काही गॅरंटी नाही आहे. लाडकी बहीण आणा, लाडका शेतकरी आणा, काही आणा, आपण पुन्हा मुख्यमंत्री होऊ याची शिंदेना काही गॅरंटी नाही. आणखीन एक मुद्दा, शेवटचा मुद्दा, जागा वाटप, आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरून वाद सुरू आहे, तशा बातम्या यायला सुरुवात झालेली आहे. महायुतीचं जागा वाटप तर झालेलंच नाही आहे. तिथे शिंदे सव्वाशे जागा मागतायत, अजित पवार नव्वद जागा मागतायत, भाजपला एकशे पन्नास एकशे साठ जागा पाहिजे. तो तिढा सुटेल तेव्हा सुटेल. त्यांनी महायुतीचे नेते असं म्हणत असतील की निवडणूक पुढे गेली आहे, बरंच झालं, कारण वादविवाद करायला अधिक वाव मिळाला. महाविकास आघाडीच्या बाबतीत सुद्धा तोच मुद्दा आहे की अजून जागा वाटप झालेलं नाही. खरं तर जागा वाटप पंधरा ऑगस्टपर्यंत यांचं पूर्ण व्हायला पाहिजे होतं, पण उद्धव ठाकरे शंभराहून अधिक जागा मागतायत, काँग्रेसवाले सव्वाशे जागा मागतायत. शरद पवारांनी जो फॉर्म्युला दिला होता शंभर शंभर आणि अठ्ठ्याऐंशी, त्याच्यामध्ये छोटे पक्ष, डावे पक्ष हे सुद्धा येतात. हा फॉर्म्युला अजून मान्य झालेला दिसत नाहीये. उद्धव ठाकरेंचाही आग्रह जवळजवळ एकशे वीस ते एकशे पंचवीस जागांचा दिसतोय. मुंबईमध्ये ज्या छत्तीस जागा आहे त्यामध्ये आपल्याला वीस जागा मिळाल्या पाहिजेत, काँग्रेसला चौदा म्हणजे चौतीस झाल्या, एक जागा राष्ट्रवादी काँग्रेसला आणि एक जागा जी शिल्लक आहे ती समाजवादी पक्षाला. असा शिवसेनेचा फॉर्म्युला आहे जो राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला मान्य नाही असं या दोघांच्याही नेत्यांनी आज इंडियन एक्सप्रेसला सांगितलं आहे. त्यामुळे मुंबईच्या जागांवरून सुद्धा आता वाद होणार आहे. मुंबईच्या जागा असतील, कोकणातल्या जागा असतील, ठाणे जिल्ह्यातल्या जागा असतील, इथे शिवसेना सर्वाधिक जागा मागणार याविषयी काही शंका नाही आहे. पण सर्वाधिक म्हणजे किती? सर्वाधिक म्हणजे इतर पक्षांना काही वाटा द्यायचा आहे की नाही याचा विचार उद्धव ठाकरेंना करावा लागेल. या प्रश्नाची सोडवणूक उद्धव ठाकरेंना करावी लागेल. दोन मुद्दे आहेत, एक तर मुख्यमंत्री कोण आणि तुमचं जागा वाटप समजूतदारपणे होणार की नाही. महाविकास आघाडीला एवढं यश लोकसभेला मिळाल्यानंतर जर महाविकास आघाडीचे नेते भांडत बसले तर महाविकास आघाडीची प्रतिमा कलंकित होणार हे लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये ज्यांना महायुती सत्तेतून जावी तिने महाराष्ट्रावर अन्याय केलेला आहे, महाराष्ट्राचा अपमान केलेला आहे, गद्दारीच्या राजकारणाला प्रोत्साहन दिलंय असं वाटतं, त्यांना महाविकास आघाडीची प्रतिमा कलंकित झालेली चालणार नाही. पण याचं भान महाविकास आघाडीच्या नेत्यांना आहे की नाही हा खरा प्रश्न आहे. याचं भान शरद पवारांना पहिल्यापासून आहे. लोकसभा निवडणुकीपासून ते सातत्याने सांगतायत की महायुतीचा पराभव करणं, भाजपचा पराभव करणं हाच आपला एकमेव अजेंडा आहे. मुख्यमंत्री कोण, जागा वाटप काय, हे सगळे प्रश्न गौण गौण ठरतायत. म्हणून विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा कमी जागा घ्यायला शरद पवार तयार झालेले आहेत. शरद पवारांचा हा समजूतदारपणा जर महाविकास आघाडीच्या इतर नेत्यांमध्ये जर आला तर मतदारांना ते अधिक आवडेल. पण या क्षणाला तरी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवावा की नाही, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवला तर मुख्यमंत्री कोण होणार याविषयी महाविकास आघाडीत मतमतांतर आहेत. त्या मतमतांतरातून मार्ग कसा निघतो याकडे महाराष्ट्रातल्या मतदारांचं लक्ष लागलेलं आहे. मित्र हो, आज इथेच थांबतो. तुम्ही Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओसुद्धा सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय, उद्या भेटूया. धन्यवाद. Thank you very much.